जय सियाराम. मी विद्या कालेकर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025च्या या भक्तिमय प्रवासात. रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून 11 सप्टेंबर 2025 रोजी निघालेली ही पवित्र दिंडी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने आणि संकल्पनेने साकारलेली आहे. आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 हा सलग 34वा दिवस आणि आपण पाहत आहात दुसऱ्या सत्राचा प्रेरणादायी प्रवास. चला तर मंडळी, पाहूया. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना पुन्हा एकदा सुंदर, भव्य आणि सुशोभित अशा विशेष रथात अत्यंत श्रद्धापूर्वक विराजमान करण्यात आलंय. यानंतर टाळ, मृदुंग आणि जयघोषांच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भारले होते. दिंडीने नव चैतन्य, नव ऊर्जा आणि अपार श्रद्धेसह आपला पुढील प्रवास उत्साहात प्रारंभ केला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी. ध्वनी प्रदूषणाचा जैवविविधतेवर अतिशय नकारात्मक आणि खोलवर परिणाम होत आहे. वाढत्या वाहनांची गर्दी, औद्योगिक आवाज, फटाक्यांचा गोंगाट आणि शहरातील सततची कोलाहलमयता यामुळे प्राण्यांच्या नैसर्गिक जीवनशैलीत अडथळे निर्माण होतात. पक्ष्यांचे संवाद, प्रजननाची संकेत व्यवस्था आणि दिशा ठरवण्याची क्षमता या आवाजामुळे प्रभावित होते. समुद्रातील व्हेल मासे आणि डॉल्फिन यांच्यासारख्या प्राण्यांनाही जहाजांच्या आवाजामुळे भ्रम निर्माण होतो.
बेडूक, कीटक आणि इतर लहान प्राणी यांच्या संप्रेषणामध्ये अडथळा येतो, ज्यामुळे त्यांच्या संख्येत घट होते. ध्वनी प्रदूषणामुळे प्राणी स्थलांतर टाळतात आणि नवीन ठिकाणी जातात, जे त्यांच्या अस्तित्वासाठी घातक ठरते. ही प्रक्रिया अखेरीस संपूर्ण परिसंस्थेचा समतोल बिघडवते आणि जैवविविधतेवर दीर्घकालीन संकट निर्माण करते आहे.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
अत्यंत पावन आणि आध्यात्मिकतेने भरलेली ही वसुंधरा पायीदिंडी खरोखरच मनाला स्पर्शून जाते. सर्वत्र एक सकारात्मक ऊर्जा पसरली आहे. वसुंधरेच्या रक्षणासाठी सर्वांची एकजूट झाली आहे. जनमानसात जागृत झालेली पर्यावरण प्रेमाची भावना हे एक नवचैतन्य निर्माण करत आहे. या प्रत्येक यात्रिकीचा चेहरा समर्पण आणि श्रद्धेने उजळून निघालेला आहे. गुरुभेटीची अपार उत्कंठा प्रत्येक नजरेत दिसून येत आहे. जणू जीवनातली हीच ती परमध्येय प्राप्ती असावी, ती म्हणजे गुरुचरणांना भेटण्याची. गुरुचरणांच्या ओढीने प्रत्येक जण आपली वाट चालतो आहे, तेही गुरूंच्या नामस्मरणात विलीन होऊन. ते अभंग, ते सर्वत्र निनादणारे भजन, त्या भावना सर्व काही मनात गहिरं होत आहे. पावलोपावली गुरूंचे स्मरण आणि अंतःकरणातून उमटणारी एकच आर्तहाक, ते म्हणजेच प्रभूंचे दर्शन. ही यात्रा केवळ चालण्याची नसून अंतर्मनाच्या प्रकाशाकडे नेणारी आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
अत्यंत उत्साहपूर्ण आणि भक्तिभावाने भारलेल्या वातावरणात दिंडीचे आगमन JD petrol pump, Surli, तालुका कडेगाव या ठिकाणी झाले.
या पवित्र स्थळी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन रामानंद संप्रदायातील वेदसंपन्न पुरोहितांच्या माध्यमातून संपन्न झाले. पूजनाच्या या मंगल प्रसंगी संपूर्ण परिसर आध्यात्मिक ऊर्जेने भारावून गेला होता. भक्तिभाव, श्रद्धा आणि शिस्तबद्ध आयोजन यांचे उत्तम समन्वय या ठिकाणी दिसून येत होते. सर्व यात्रिकींना आणि भाविक भक्तांना संध्याकाळच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. या अन्नदानाचे आजचे अन्नदाते लाभले देवांगी उद्धव वेसावीकर. त्यांनी अतिशय नियोजनबद्ध, समर्पित आणि सेवाभावी भावनेने आपली सेवा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने पूर्ण केली. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
नैसर्गिक जलस्रोतांचे अतिक्रमण ही आजच्या युगातील अत्यंत गंभीर आणि दुर्लक्षित अशी पर्यावरणीय समस्या आहे. नद्या, ओढे, तलाव, विहिरी आणि पाणवठे हे पूर्वी ज्या स्वरूपात अस्तित्वात होते त्या जागांवर आता अतिक्रमण करून घरबांधणी, सिमेंटची जंगले आणि व्यापारी प्रकल्प उभे राहू लागले आहेत. या अतिक्रमणामुळे पावसाचे पाणी नैसर्गिकरित्या झिरपून भूगर्भात जाण्याची प्रक्रिया खंडित होते. परिणामी जमिनीखालचा पाणीसाठा झपाट्याने कमी होतो. पाण्याची ही घटती पातळी शेती, जनावरं, वन्यजीव आणि मानवी जीवनासाठी मोठं संकट निर्माण करते आहे.
जेव्हा जलस्रोत नष्ट होतात तेव्हा त्या भागात हळूहळू वाळवंटीकरण सुरू होते. झाडांची मुळे उखडली जातात, मातीची सुपीकता कमी होते आणि परिसर कोरडा, नापीक होतो. यामुळे परिसरातील जैवविविधता लोप पावत जाते. पाणी उपलब्ध नसल्यामुळे त्या भागात स्थानीय हवामान देखील बदलते. पावसाचं प्रमाण घटतं आणि तापमान वाढतं. अशा प्रकारे वसुंधरेचा संपूर्ण परिसंस्थेवरती परिणाम होतो. वाढती लोकसंख्या, शहरीकरण आणि नियोजनाचा अभाव यामागची प्रमुख कारणं असून याकडे वेळेत लक्ष दिलं नाही तर भविष्यात गंभीर जलसंकट ओढावेल. नैसर्गिक जलस्रोत केवळ पाण्याचे स्रोत नाहीत, तर संपूर्ण पर्यावरणाच्या संतुलनाचा पाया आहेत. त्यांचे संरक्षण हे केवळ पर्यावरणासाठीच नव्हे तर मानवी अस्तित्वासाठीही अनिवार्य बनले आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
संध्याकाळी मंत्रमुग्ध करणाऱ्या आणि पवित्र वातावरणात दिंडीचे आगमन राजवर्धन मंगल कार्यालय, करवडी फाटा, ओगलेवाडी येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात झाले.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
टाळ मृदुंगांच्या निनादात तसेच जयघोषात दिंडीचे स्वागत अत्यंत आनंदात झाले. यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विशेष फुलांनी सजवलेल्या सुंदर, भव्य आणि सुशोभनीय आसनावर भक्तिभावाने विराजमान करण्यात आले.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या माध्यमातून विधिपूर्वक पूजन षोडशोपचार पद्धतीने संपन्न झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
संपूर्ण परिसर श्रद्धा, भक्ती आणि गुरुकृपेच्या अनुभूतीने भारलेला होता. पूजनानंतर संपूर्ण परिसरात अत्यंत भक्तिपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरण पसरले होते. या मंगल वातावरणात सांजा आरती संपन्न झाली, जी अगदी मनोभावे, भक्तिपूर्वक आणि एकात्मतेने पार पाडली. सर्व यात्रिकी आणि भाविक भक्तगण तनमनपूर्वक या आरतीमध्ये सहभागी झाले होते.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
तदनंतर सर्व यात्रिकींना आणि भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदान करणारे अन्नदाते लाभले सुजित संजय मोरे. त्यांनी अत्यंत नियोजनबद्ध आणि सेवाभावी भावनेने हे पुण्यकार्य यशस्वीरित्या पार पाडले. महाप्रसादासोबत गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता.
दगडू निवृत्ती पांढरे या अन्नदात्यांनी त्यांच्या सेवेतून हे अन्नदान भक्तिभावाने साकारले. या दोन्ही अन्नदात्यांच्या समर्पित योगदानाचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. अन्नदाता सुखी भव.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
रात्रीच्या शांत पवित्र वातावरणात आता इथे शेजारती होईल. सर्व यात्रिकी आजचा विसावा याच ठिकाणी घेतील. चला तर मंडळी, आपणही या मंगलस्थळी आता येथेच विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात उद्या सकाळी नवचैतन्यासह. जय सियाराम.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ.